अयो अयो अयो, काय चाललंय, काय झालंय, काय झालंय, काय मॅटर आहे?
आलं गाय शिकडू आलं, गाय शिकडू आलं, आता कुणाकडे जातोय काय माहित.
<laughs>
अरे देवान माझ्याकडे भेटायचं. आज माझ्या बाबा ग आधी दादीच्या गळ्याला पडलं वय.
तुमची काय दोन महिन्यांनी भेट झाली काय?
माय रातची रात गेली की मध्ये देवा.
आणि काय सुरू आहे इकडं?
दारे चालू इथं काय सांगावा. बूट नाही घातला मग बाबा. तुला काय काम चालू आहे आमचं दाखवते. माझा शाना सुरता गडी की वाघ एवढा माझा. हिथून ये, हिथून मार उडी. हा, इकडे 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 उडी मार. अंग अंग अशी दब हिकूनच येशील, हिकडल्या पाटातून जायचंय पुन्हा. हिकून ये, हिकून जाऊ. नाही भाई, ग- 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 ग-
अयो. कवा व्हायची सोय भिजवून ज्वारी?
हिकून हिकून ये ना, तुम्हाला दाखवते. दे लय माझ्या जीवाला करकासा जुळतोय गे, काय सांगावं. अयो पोरगु शिव नको, चिखलात नको फसशील.
त्या दिवशीच्या सारखंच केलं त्यांनी. त्या दिवशी होच ड्रेस होता मला वाटतं.
शिव नाही, शिव तिथं धुवून टाकलाय. दादू बाहेर ये दादू. अयो हो जनावर नको शिव, लय गार आहे रे.
ओ म्हैस एक.
वाचा वाचा, माझ्या पायाला बोळ पडले तर. तिकडे तिकडे बघा बहिणींनो भावानो, कितकुस पाणी ह्याच्यात मुरत आहे. आणि काय केलंय मी, पहिल्यांदा पी वापली पिरली, हे मोठं मोठं झाड आलं हे, आणि काय वापली काय वापली नाही. हा बा त्याच्या बी रोग पडला बघ ह्यो. आणि पुन्हा पाऊस पडला, पाऊस पडले ही बारकी वापली. आणि आता काय डुकरांनी चालू केलं, हे मोठा मोठा ठोंब आहे का तो सगळा करंडाय चालू केला, सगळ्या रानातले मोठे ठोंब. आता मी दारे धरू का मी तुम्हाला सांभाळू का काय काय करू? हा बा हा बा हे डुकरांनी हा बा त्या सगळ्या रानात हे शेलका शेलका मोड आहे का ते सगळ्या डुकर खाते आहे. आणि आम्ही रस्तारी रात्री हरभऱ्याच्या रानात राखणीला हातरून पांघरून भू भू तिथं राखण करतो आणि तिथं बिबट्याचं भी वाटतंय वाहिलं. हा खालच्या रानात जाऊन बसलो, सगळे मोठे मोठे सगळ्या रानात. आणि आता ही ज्वारी ठुतीन म्हणून गॅरंटी नाही. माणसानी खावा कसं आणि जगावा कसं आणि जनावर ढोर सांभाळावं कसे. हा बा किती ज्वारी सगळी मोठा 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 मोड सगळ्या रानाने ज्वारी करंडून टाकली. आणि किती माणूस झसतय, झोंबतय, खुरपीतय. हा बाई रोज जर असे सगळ्या सगळ्या रानात आहे. आता कितीक दाखवा ही अशी जर ज्वारी मोडायची म्हणल्यावर. आणि जो मोठा मोड आहे का त्यांनी सगळा काटा काढलाय सगळ्या रानात हिंडून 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 मोठी मोठी ज्वारी. हा बाई आणि आता ही खाल्ली आणि अजून बारकी हीच काढते आणि पुन्हा ती बी खाते ना.
म्हणजे जगण्याजोगच राहिलं नाही. करावं तर काय करावं? रानात बिबटे, डुकरं आणि ह्या अशा लेकरा बाळाला मी एक व्हिडिओ बघितला, मला तर इतकंच अवघड वाटलं आणि बेकार वाटलं. साडेतीन वर्षाच्या पुरीला तिच्या अत्याचार करून तिचं डोकं दगडाने फोडून टाकले. ह्या बिबट्याला तरी पिंजरा लावायला येईन, गोळी मारायला येईन. हे असे माणसातच हे असले नरभक्षी हिंडतेत, ह्यांना काय करावा? ह्यांना एका चौकात ह्यांचा एक एक डोळा बाजूला काढावा. माणसापासूनच लेकरा बाळाला धोका आहे म्हणल्यावर त्याला असा चौका चौकामध्ये एका चौकामध्ये एक डोळा, एका चौक त्याच्या प्रत्येक अंगाचा पाठ एका एका चौकात नेऊन असं भर चौकात त्याचा कट करायला पाहिजे. म्हणजे दुनियात पुन्हा कुणी कुणाला हात लावला नाही पाहिजे. या सगळ्याचं काही बी करायला येईल, त्या डुकराचं, वाघाचं, पण माणसं हे माणसं जे नरभक्षी हे बिबटे हिंडत येतंय ह्यांचं काय करायचं? लेकरा बाळाला सांभाळायचं कसं? हिवडूच्या हिवडूशा हिवडूशा लेकराला जर सोडीना तय त्याचे असे तुकडे तुकडे करायला पाहिजे, दर जिल्ह्यात एक एक नेऊन. असं त्याला फाशी नाही द्यायला पाहिजे, त्याला जाळायला नाही पाहिजे, असं आपदून आपदून तरपाडून मारायला पाहिजे. रात्री मला रातसारी झोप आली नाही. आपल्याला लेक आहे, आपल्याला नातरुंड आहे, आपल्याला नातू नाती आहे, ता आपल्याला कोणची गोष्ट नाही. आपल्या काय लेकराचं जगाच्या काय लेकराचं एकसारखंच आहे ना. काय म्हणलं असून त्या लेकराचा जीव असं आहे, जगाय जोगं नाही राहिलं. तसल्याला ना गोळी मारायला नाही पाहिजे, फाशी द्यायला नाही पाहिजे, असं आपदून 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 मारायला पाहिजे. जवार त्याचा जीव जात नाही तवार त्याचा एक एक तुकडा करायचा एका एका चौकात नेऊन, असं पेपरला आउट करून की ह्याला हिथं हिथं असं करायचंय, सगळ्या लोकांनी बघावा. मग कुणी कुणाला असा डोळा उचलून बघितलं नाही पाहिजे, जिंदगीत पुन्हा कुणी केलं नाही पाहिजे, असं करायला पाहिजे. मला रातसारी झोपायला नाही, तेव्हाच व्हिडिओ तेव्हाच व्हिडिओ मी सकाळपासून झालं बघते. माझा बारका नातूही म्हणतोय मम्मा पण त्या पोराने त्याला काही कळत नाही, तो आठ नऊ वर्षाचा आहे माझा दादू. तो म्हणतोय मम्मा पण ती हिवडूशा पोरीने त्याला काय केलंय, हिवडूशा पोरीने त्याला काय केलंय. आता त्याला सांगू काय नेमकं? ते सकाळपासून मी व्हिडिओ बघते आणि ते रात्री झोपलेलं होतं आणि ते म्हणतंय त्या हिवडूशा पोरीने तिला काय केलं. आता मी हिवडूशा लेकराला सांगू काय त्याने काय केलंय म्हणून? इतकं त्याने बेकार केलंय. आणि चला बाजूला या, बाजूला या, आणि चला बाजूला या. दादू तू बाहेर ये. शिव तू तिथं नसते दारे द्यायचे ग, माझ्या इकडे ये, तिकडून मी सांगते. आता पुढे माझं दारू. शिव शिव बाबा, आणि चला बाहेर या सगळेजण, इकडून या. अरू चल बाय, चल माय माझी बाई. आणि चल.